नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बिहारमध्ये फिर एक बार नितीश कुमार. बिहारमध्ये संयुक्त जनता दलाने नितीश कुमार यांची विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवड केली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नवनिर्वाचित आमदारही विधिमंडळ पक्षाच्या नेत्याची निवड जाहीर करणार आहेत. यातही नितीश कुमार यांचं नाव आघाडीवर असून ते आज सरकार स्थापनेचा दावा करतील. त्यानंतर ते आपला राजीनामा राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांना देण्यासाठी राजभवनात जातील असे सांगण्यात आले. सध्याच्या दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या विधानसभेचा कार्यकाळही आज संपणार आहे. दरम्यान पाटण्याच्या ऐतिहासिक गांधी मैदानावर मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झाली आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, रालोआशासित राज्यांचे मुख्यमंत्री तसेच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विषाणूजन्य संसर्गामुळेच काळविटांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न. राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात काळविटांचा झालेला मृत्यू हा एच एस बॅक्टेरियाच्या संसर्गामुळे झाल्याचे निष्पन्न झाले आहे. बानेरघट्टा राष्ट्रीय उद्यानाचे विषाणूशास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर यांनी ही माहिती दिली आहे. तसेच इतर प्राण्यांसाठी आपत्कालीन नियम लागू केले पाहिजेत असेही त्यांनी सांगितले आहे. राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयातील एकतीस काळविटांच्या मृत्यूचे कारण रक्तस्रावी सेप्टिसेमिया असल्याची पुष्टी झाली आहे. त्यामुळे एकतीस काळविटांचा बळी गेला आहे. काळविटांच्या मृत्यूनंतर बानेरघट्टा येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी शवविच्छेदन तपासणी केली, त्याचा अहवाल उपलब्ध झाला आहे. राष्ट्रीय उद्यानाचे विषाणूशास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर यांनी प्राणी संग्रहालयाच्या अधिकाऱ्यांना याबाबत सूचना केल्या आहेत. काळविटांचा मृत्यू झाल्यानंतर याबाबत अतिदक्षतेची आवश्यकता असून इतर प्राण्यांच्या बाबतीतही दक्षता घेणे आवश्यक आहे. जिवंत राहिलेल्या सात काळविटांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले आहेत. संसर्गजन्य रोग पसरण्याची शक्यता लक्षात घेऊन याबाबत दक्षता घ्यावी. या प्राणीसंग्रहालयातील वाघ, सिंह, बिबटे, तरस आदी प्राण्यांच्या संदर्भात योग्य दक्षता घ्यावी आणि आपत्कालीन प्रोटोकॉल लागू करावा अशी सूचना देखील तज्ज्ञ डॉक्टरांनी दिली आहे. त्याचे पालन करण्यासाठी आता युद्धपातळीवर मोहीम सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्हेगारी संदर्भात पोलीस आयुक्तांचे आवाहन. शहर आणि परिसरात वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी इंटरनेट, सोशल मीडियावरील कोणत्याही अनोळखी व्यक्तीवरील विश्वास ठेवू नये. कोणतीही योजना, नोकरीची संधी, वधूवर प्रस्ताव आदींच्या बाबतीत डोळे झाकून विश्वास ठेवू नये असे आवाहन शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी पुन्हा एकदा केले आहे.
पोलीस आयुक्तालयाकडून जाहीर झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस आयुक्तांनी हे आवाहन केले आहे. सध्याच्या काळात सायबर गुन्हे दिवसेंदिवस वाढत आहेत, तेव्हा कृपया इंटरनेट, सोशल मीडियावर असताना कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. कोणतीही योजना तसेच नोकरीची संधी किंवा प्रस्ताव आदींच्या बाबतीत सतर्कता बाळगावी, अशी सूचना त्यांनी केली आहे. अधिक कोणत्याही आर्थिक योजनेच्या संदर्भात खातरजमा केल्यानंतरच प्रत्यक्ष भेटीनंतर गुंतवणूक करावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. डिजिटल अरेस्ट नावाची कोणतीही शब्दावली कायद्यामध्ये नाही. जर पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून कोणी धमकावत असेल, भीती दाखवत असेल तर जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करा, अन्यथा एकोणीसशे तीस हा पोलीस प्रशासनाचा संपर्क क्रमांक आहे. याची नोंद घेऊन योग्य कारवाईसाठी पोलीस खात्याला सहकार्य करावे, असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. कर्नाटकातील महिलेचा ऑस्ट्रेलियात अपघाती मृत्यू. भारतीय वंशाच्या आणि मूळ कर्नाटकात असलेल्या तेहतीस वर्षीय गर्भवती महिलेचा ऑस्ट्रेलियात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. समन्विता धारेश्वर असं महि महिलेचं नाव आहे. त्या आठ महिन्याच्या गर्भवती होत्या. शुक्रवारी रात्री त्या पती आणि तीन वर्षाच्या मुलासोबत सिडनीत फिरत असताना हा दुर्दैवी अपघात झाला. त्यांच्या दुसऱ्या बाळाच्या जन्माला काही अवघे आठवडे शिल्लक होते, त्यावेळी हा दुर्दैवी अपघात घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक किया कार धारेश्वर कुटुंबाला रस्ता ओलांडून देण्यासाठी थांबली होती. त्याचवेळी मागून वेगाने येणाऱ्या बी एम डब्ल्यू गाडीने किया कारला जोराची धडक दिली. या धडकेमुळे कि किया कार वेगाने धडकली गेली आणि समन्विता यांना जोराने धडकली. त्यामध्ये समन्विता आणि त्यांच्या गर्भातील बाळाचा मृत्यू झाला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आले नाही. आधार पब्लिक स्कूलमध्ये फायरलेस कुकिंग स्पर्धा संपन्न. आधार एज्युकेशन सोसायटी संचालित रामनगर येथील आधार पब्लिक स्कूलमध्ये पालकवर्गासाठी फायरलेस कुकिंग स्पर्धेचा अभिनव उपक्रम पार पडला. याला उत्तम प्रतिसाद मिळाला. यामध्ये सहभागी सदस्यांनी अनोख्या पद्धतीने पाककृती बनवून आकर्षक मांडणी केली होती. या स्पर्धेमध्ये पालकांच्या कल्पकतेचे दर्शन घडले. आगीचा वापर न करता देखील उत्तम प्रकारच्या पौष्टिक पदार्थांची निर्मिती करता येते, हे स्पर्धकांनी दाखवून दिले. या उपक्रमासाठी शाळेच्या प्राचार्या गीता पासलकर, प्रशासकीय अधिकारी राजेश शेखदार यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेतील शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले.
यंदाच्या अधिवेशनात उत्तर कर्नाटकावरील चर्चेसाठी विशेष वेळ देणार. उत्तर कर्नाटकाच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी अधिवेशनाच्या पहिल्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी वेळ दिली जाईल. मात्र उत्तर कर्नाटकाच्या समस्यांविषयी आमदारांनी सरकारला प्रश्न विचारून चर्चा करणे आणि उत्तर मिळवणे ही आमदारांची जबाबदारी आहे, असे विधानसभा अध्यक्ष यू टी खादर यांनी स्पष्ट केले. आज बेळगाव येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यावेळी विधानसभा अध्यक्ष यू टी खादर यांनी सांगितले की अधिवेशन पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांना शटल बसची व्यवस्था केली जाईल. सुमारे पाचशे विद्यार्थ्यांना अधिवेशन पाहण्याची परवानगी दिली जाईल, परंतु यासाठी एक आठवडा आधी जिल्हा प्रशासनाला कळवणे बंधनकारक आहे. सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना देण्यात आलेला वेळ वीस ते पंचवीस मिनिटांनी वाढवण्यात आला आहे. अधिवेशन पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना सर्व सुविधा पुरवल्या जातील. त्याचप्रमाणे पाहण्याची परवानगी देखील प्रशासनाकडून देण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी वरिष्ठ अधिकारी वर्ग तसेच लोकप्रतिनिधी उपस्थित होते. बामणे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीमध्ये नूतन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न. आधार एज्युकेशन सोसायटी संचालित बामणे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीमध्ये नवीन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ नुकताच पार पडला. यामध्ये विद्यार्थ्यांना फार्मसी अभ्यासक्रमाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना आणि सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर संस्थेचे चेअरमन डॉक्टर डी टी बामणे यांनी अध्यक्षस्थानावरून आपले विचार व्यक्त केले. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर सुहास पाटील यांनी विद्यार्थ्यांना फार्मसी शिक्षणाचे महत्त्व सांगितले. यावेळी प्राध्यापक दीपक हरदगट्टी यांनी शैक्षणिक उपक्रमांचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीतम पाटील यांनी केले. कार्यक्रम संयोजनासाठी उदय पाटील, शिवराज कुलकर्णी, बी यशवंत, श्रद्धा पाटील, समीना अत्तार, तेजश्री पुजारी आणि स्नेहा लाड यांनी परिश्रम घेतले. सोनाली पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमाप्रसंगी नूतन अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेले विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.